या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी मानाचा जय भीम. मित्रांनो, आपण दोन हजार एकोणीस आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पासून एक गोष्ट ऐकत आलोय की संविधान धोक्यात आहे, आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे. काहीतरी असं घडलं असेल ज्याच्यामुळे बाबासाहेबांचा विरोध करणारा काँग्रेस पक्ष हा सगळीकडे संविधान दाखवत फिरत आहे. आतमध्ये जनेऊ घालणारे राहुल गांधी सगळीकडे निळा टी शर्ट घालून फिरवणार आहेत. आणि अशा आपल्या सोलापूरच्या ताई ज्या म्हणत होत्या की वंचितनी मला काय फरक नाही पडत, असं नक्की काय घडलं की त्यांना आपला सोलापूरचा लोकसभेचा उमेदवार चोरायला लागला, हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि तुम्हाला कळेल याचा अर्थ काय.
अगर आप सोलापुर की हर छोटी बड़ी खबर सबसे पहले जानना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और बेल आइकन दबाइए ताकि एक भी अपडेट छूटे नहीं.